shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 22 ऑगस्टला म्हणजे गुरुवारी या दिवशी आलेले आहेत श्रावण महिन्यातील sankashtichaturthi. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आधीपासूनच आपल्याकडे आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. या दिवशी अनेक जण व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतात. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं, कारण श्रावण हा महिना भगवान भोलेनाथांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे भोलेनाथांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणून ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. भगवान गणेश हे अडथळे दूर करणारे, प्रत्येक संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जाते आणि म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकटे दूर करायची असतील तर त्यांच्यासाठी श्री गणेशाच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचा सल्ला हा दिला जातो. शास्त्रामध्ये गणेश पुराणात सुद्धा सांगितलं आहे की एक वर्ष भक्तिभावाने व्रत केल्याने प्रत्येक संकट हे दूर होतात आणि त्या व्यक्तीची दिवसेंदिवस प्रगती ही व्हायला सुरुवात होते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीतलावरती जागृत असते आणि यामुळे दिवशी व्रत आणि उपाय केल्याने आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला आपल्याला गायीला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आयुष्यभर धन संपत्ती ही आपल्याला कमी पडणार नाही. तसेच हा उपाय केल्याने आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दैवत आहेत. जो पण व्यक्ती भक्तिभावाने गणपती बाप्पांकडे त्यांची इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीची इच्छा ही कधीही अपूर्ण राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला इच्छापूर्तीसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपली कुठलीच इच्छा ही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीतले ग्रह जर कमकुवत असेल तर आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही. आणि म्हणून जर आपण विशेष तिथीवरती असे काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात.
त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्याला कधीही धनसंपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा हा येतो, परंतु आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही, स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून पैसा हा निघून जातो आणि आपल्याला सतत आर्थिक समस्या ह्या जाणवत असतात. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम अडलेलं असेल आणि ते काम तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचं असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही नक्की करा. तुमची सर्व अडलेली कामं जी आहेत तर ती 100% पूर्ण होतील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जर शुद्ध पाण्याने अभिषेक केला तर ते पाणी घरामध्ये सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. तसेच मुलांना सुद्धा या पाण्याचा तीर्थ द्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः किंवा गणपती अथर्वशीर्षमचं तुम्हाला पठण करत हा अभिषेक करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहेत. बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचं एक फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही खडी साखरेचा किंवा मोदकाचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आता यामध्ये तुम्हाला पहिला उपाय करायचा आहे तो म्हणजे तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी. जर तुमची मुलं हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा मुलं अभ्यास करत नसेल, मुलांवरती सतत संकट येत असेल, आजारपण येत असेल, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गाय आणि तिच्या वासराला हिरवा चारा खाऊ घालायला लावायचा आहे. म्हणजे मुलांच्या हाताने हा चारा तुम्हाला गायीला आणि वासराला खाऊ घालायला लावायचा आहे. असं केल्याने तुमच्या मुलांचे आरोग्य हे सुधारायला सुरुवात होते, तसेच मुलांची शिक्षणात भरभरून प्रगती होते, मुलांना नोकरी प्राप्तीसुद्धा होते. तर हा एक उपाय तुम्ही गुरुवारी या चतुर्थीला मुलांसाठी नक्की करा. कारण पहा, श्रावण महिन्यामध्ये गायीची सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं आणि सोबतच त्यामध्ये चतुर्थी दिवशी गायीची पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गायीची पूजा करून गायीला काही वस्तू खाऊ घातल्याने इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात.
त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि कितीही प्रयत्न करून तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, करिअरमध्ये तुमची प्रगती होत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक चपाती घ्यायची आहे आणि थोडासा गुळाचा खडा त्या चपातीवरती तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतरनं संध्याकाळी म्हणजे तुम्ही 4 नंतरनं सायंकाळी तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर हे गाईच्या पुढच्या पायांवर तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि ही गूळ चपाती जी आहे तर ती तुमच्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. असं केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश हे नक्की मिळेल. तुमच्या जीवनात सुख समृद्धी जी आहे तर यामध्ये वाढ होईल, तसेच तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. जेव्हा तुम्ही गाईला ही चपाती खाऊ घालणार आहे त्यावेळी तुम्हाला गाईला दोन्ही हात जोडून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्की प्रार्थना करायची आहे. असं म्हणतात की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवदेवता वास करतात आणि जेव्हा आपण गाईला अशी चपाती खाऊ घालतो तेव्हा 33 कोटी देवदेवतांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. म्हणून तुम्ही इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा एक उपाय नक्की करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः असं नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.